नागपूरच्या हायर ऑथॉरिटीने मला आत्ताच पत्र दाखवलं सन्मान्य साहेबांनी. त्यामुळे आता आपल्याला लाईन ऑफ ऍक्शन करावी लागेल. हे बोलून आणि सांगून काही होणार नाही. आणि तुम्हाला इथे जर एक दिवस सुट्टी देऊ आम्ही तुम्हाला, तुम्ही पण माणूस आहे, फॅमिली आम्ही समजू शकतो, आम्हाला कळतं, पण मात्र तुम्हाला सहा दिवस दिवस रात्र या सगळ्या ऑपरेशन मध्ये तुम्हाला तुम्ही तुम्हाला ही संधी आहे. म्हणजे जिथं संघर्षाची वेळ तिथं तुमचं नाव निघेल. पिढ्या पिढ्या एक अधिकारी होऊन गेला ठाण्यामधून की ज्या माणसाने जीवाची बाजी लावली.
बरोबर.
ते काय करते आपण? ते असं नाही चालणार. आम्ही पण त्यात लढाई लढतो सगळ्यांसाठी. आमचं म्हणणं आपल्याला एवढंच आहे, सहा दिवस कंटिन्यू तुम्ही इथं पाहिजे. तुम्हाला इथं सगळं स्वतःच स्वतंत्र तुम्हाला बंगला दिलाय, गाडी दिलाय, घोडा दिलाय, पगार दिलाय, सगळं दिलाय ना तुम्हाला. माणसं दिली तुमच्या हाताखाली, एवढी सगळी माणसं तुमच्या हाताखाली रिहर्सल करायला आहे. तुम्हाला इथे थांबून काम करायला पगार असेल तर काम करायचं, नसेल तर तुम्ही नाही म्हणून सांगायचं. तसंही फॉरेस्टच्या खातं कायमचं बंद झालं तरी चालेल का ते काही आमच्या कामाचं त्यासाठी पगार द्यायचे तुम्हाला. उद्या आली काय झालं, उद्या आम्ही बघू आज काय होतंय. जर वाटलंय मंत्र्यांना वाटलं, मंत्र्याला वाटलं तर येतील खाली पालकमंत्री, जर त्यांना वाटलं तर येतील वनमंत्री, जर नाही आले तर मग आम्ही काय करू, आम्ही सगळे आता हत्यारे घेऊन उसामध्ये घुसू. पर्याय नाही आम्हाला. आता आम्हाला पर्याय काय मग, एकतर काय करू नाही तर मरो, एक तर जगायचंय किंवा मारायचंय. त्यामुळे आम्हाला सगळ्या नाही आता काही, एक तर जगायचं किंवा मरायचं. मग आपल्याला जगायचं ते ना नाही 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 आपल्याला आपल्याला हे जर आले नाही, यांनी आले नाही, नाही नाही कोण येणार नाही. अरे येतच नाही बाबा, या भीतीने आपण जगतोय. अरे आता ऐका, हे ऐका जरा, ऐका जरा, उपाययोजना आता तुम्ही जे आपल्याला सांगितलंय त्या दिवशी हे ऐका रे, त्या दिवशी अजितदादांच्या समोर एक मिटिंग झाली. कोल्हे साहेब तुम्ही सुद्धा होते त्या मिटिंगला, राहुल साहेब तुम्ही सुद्धा मिटिंगला होते अजितदादांसमोर. आपलं ठरलं होतं दिवाळीच्या दरम्यान दिवाळी बाजूला ठेवून दोन दिवसामध्ये आपण सेंट्रलला मिटिंग घ्यायला ठरलं होतं. आम्हाला परत निरोपच नाही आला ना कलेक्टरनी काय कळवलं, ना दादांनी काय कळवलं, ना कुठल्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी आम्हाला काय कळवलं. आम्ही दोघंही वाट पाहतोय. बावीस तारखेला तुमच्या दिवाळीच्या बावीस तारखेची घटना कधी कधी घडली, तेवीस ना आपल्याकडं दिवाळी पाडव्याला.
माईक द्या, माईक द्या तिकडे.
माझी आपल्याला विनंती आहे, तातडीने मोठी लष्कर साहेबांना फोन करून तुमचा आधी आरोग्य बघून घ्या, परिस्थिती गंभीर सांगा. एक दोन महिने झाले, तीन महिने झाले माणूस बोलून, माझं पत्र तुम्हाला देऊन जवळजवळ दीड महिना पासआउट झाला, तरी माणूस आला नाही. हे काय चाललंय? म्हणजे आंधळा दळतंय आणि कुत्रं पीठ खात. ही अशी परिस्थिती कशी चालणार? आपल्याला हे सांगण्याच्या तुम्हाला सांगा, सांगण्या सांगायला आधी ऐकू, मग तुम्हाला इनामे ऐतवारे इथं सहा दिवस आणि घटना घडली ना, मी तुम्हाला सांगतो गॅरंटेड, ही आमची माणसं खूप चांगली आहे. तुमच्या केसाला धक्का लागला, तुमची काही चूक नाही, तर तुमच्या हातात तुम्ही तेवढं काम करता. पण जर तुम्ही जागेवर इथून पुढे स्वतः नाही आले तर मात्र तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागला जाईल, तुमच्या खुर्चीला सुद्धा धक्का लागला जाईल, हे पण तुम्ही सतत लक्षात घ्या. या ठिकाणी अजिबात चालणार नाही, कारण आता परिस्थिती आमच्या हाताबाहेर होत चाललेली आहे आणि आम्हाला रिझल्ट पाहिजे, त्याच्याशिवाय आता आम्ही इथून हटणार नाही. आपल्या काय उपाय नाही आपण सांगा.
दादा, मगाशी खाडे साहेब यायच्या अगोदर त्यांनी काही ऐकलं नाही. मी आपल्याला फोन केला होता. प्रवीण टेमकर त्यांचे वडील त्याच्यावर वाघाने झडप घातली. भोसलेंनी सांगितलं आम्ही बिल देतो आणि नंतर सांगितलं त्याला काही त्याचं नख लागलेलं नाही. आपण सांगितलं मी बघतो. तो बिचारा वाचला, त्यांना सांगा तेवढं द्या. आणि पहाडदरा येथे शेतकऱ्यांच्या पाईप आणि पोकलेन जप्त केलं होतं. तुमच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी अडीच लाख रुपये घेतले, तुम्ही चौकशी करा आणि त्या शेतकऱ्यांचे परत द्यायला लावा.
दादा एक मिनिट सर्वांसाठी. आता नाईक साहेबांच्या ऑफिसमधून फोन होता, तुम्हाला पण आला असेल. आता पत्र त्यांनी पाठवलं की या संदर्भामध्ये उद्या सकाळी साडेदहा वाजता तिथं मंत्रालयामध्ये मीटिंग लावली सकाळी साडेदहा वाजता. मी पी एला सांगितलं की नाईक साहेबांशी आमचं सोळा तारखेला बोलणं झालं होतं आणि त्यांनी कबूल केलं होतं की मी आठवड्याच्या आतमध्ये घटनास्थळाला येऊन भेट देतो. ते आले नाही. त्यानंतर बावीसला एक घटना घडली आणि दोनला घडली. त्यांना आता सांगितलं मी फोनवर की साहेबांना तुम्ही एवढाच निरोप घ्या, तुम्ही घटनास्थळाची पाहणी करा आणि मग मंत्रालयामध्ये मीटिंग घ्या. आता निरोप त्यांना सांगितलेला आहे. कदाचित तुम्हाला सांगतील उद्याची मीटिंग आपण घेऊ, तुम्ही आले नाही तर आपलं सर्वांचं म्हणणं आहे बरोबर. हा, पहिलं घटनास्थळाची पाहणी मंत्र्यांनी करावी आणि मग मंत्रालयामध्ये निर्णय घ्यावा, त्यांना वस्तुस्थिती कळली पाहिजे. आता जसं साहेब तुम्हाला जनते किती आहेत, किती तास जनता कालपासून महिला इथं मुलांचं थांबल्यात, त्यांना वस्तुस्थिती कळावी एवढाच आमचा उद्देश त्याच्यामध्ये आहे. आणि मग निर्णय आपण काय करायचं ते करू. खाडे साहेब डीएफओ.
ऐका, खाडे साहेब बोलतात आहे, व्यवस्थित ऐकून घ्या, मध्ये कोणी बोलू नका. तुमची काय शंका असेल त्यांचं बोलून झाल्यावर तोपर्यंत मध्ये कृपया त्यांना डिस्टर्ब करू नका.
सर्वप्रथम मी आपणास श्रद्धांजली वाहतो. ही एक दुःखद दुःखद घटना जी घडलेली आहे, तर त्या ठिकाणी जो कारणीभूत बिबट आहे तर त्याला तत्काळ ठार मारण्याचे आदेश प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नागपूर यांच्याकडनं आपल्याला प्राप्त झालेले आहेत, जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं. तर ते त्याच्यानुसार आता पाच टीम आपल्या त्या ठिकाणी आपण गठीत केलेले आहेत. त्यामध्ये दोन शार्प शूटर राहतील आणि तीन त्यांना बेशुद्ध करण्यासाठी सुद्धा त्यासोबत टीम्स आहेत. त्याच्यामध्ये टेक्निकल एक्सपर्ट्स आहेत, डॉक्टर्स आहेत आणि त्याच्यामध्ये ही जी टीम राहील की जोपर्यंत बिबट्या त्या ठिकाणी आपला जेरबंद होत नाही किंवा ठार मारत नाही तोपर्यंत ती टीम त्या ठिकाणी उपस्थित राहील. त्या ती जी टीम आहे त्या टीममध्ये जे लायसन्सधारी बंदूक ज्यांच्याकडे लायसन्स असतं तर ते ती लोक त्या टीममध्ये आहेत आणि ती टीम परिपूर्ण त्या ठिकाणी कारवाई करणार आहे. त्यामध्ये आपल्याला बेस कॅम्पचे जे आपले लोक आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी लागणार आहे. बिबट कुठल्या शेतामध्ये लपला आहे, कुठल्या ठिकाणी आहे ते सांगण्यासाठी आपल्याला स्थानिक गावकऱ्यांची सुद्धा मदत त्या ठिकाणी लागणार आहे. तुम्ही त्या तर आपली आपली लोक जे बेस कॅम्पचे आहेत ते तिथं आहेतच. बेस बेस कॅम्पची लोक जी आहेत ती तिथं आहेतच. त्याच्यानंतर आपण एक नवीन अलर्ट सिस्टम त्या ठिकाणी लावत आहोत की जेणेकरून ते सकाळी पाच सकाळी पाच साडेपाच ते साधारणतः एक नऊ वाजेपर्यंत कंटिन्यू अर्धा अर्धा तासांनी वाजेल असे आठ असे आठ पोल्स त्या ठिकाणी आपण आता पाठवले आहेत. उद्या सकाळी ते कार्यान्वित होतील. आणि त्याचबरोबर एक करंट स्टिक मिळते, ती करंट स्टिक सुद्धा आपण तत्काळ त्या ठिकाणी पिंपरखेड या ठिकाणी पाठवलेली आहे. त्याच्यासोबत टॉर्च आणि ती करंट स्टिक या दोन्ही गोष्टी आपण त्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. आणि जे शेतावरती आणि माळ्यामध्ये शेतकरी बांधव राहतात त्या ठिकाणी त्यांना ती पोच करण्यात येईल. ए I system जी आहे ती ऑलरेडी कार्यान्वित आहे. त्याचे अलर्ट जे आपले वनरक्षक असतात त्यांना त्या ठिकाणी मिळत राहतात. परंतु आता बिबट संख्या जास्त असल्या कारणाने त्याला कायमस्वरूपी उपाय म्हणून आपण त्या ठिकाणी जवळपास आता तेहतीस पिंजरे त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये लावलेले आहेत. त्यापैकी आता मागच्या पंधरा दिवसामध्ये नऊ बिबट आपण त्या ठिकाणी जेरबंद केलेले आहेत आणि ते सर्व माणिकडोह या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यातला कुठलाही बिबट इतरत्र कुठेही सोडला जाणार नाही आणि त्या बिबट जे माणिकडोहला पाठवलं आहे ते वनतारा या ठिकाणी त्यांना पाठवण्याची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी शासन करत आहे. आणि तुमचा त्या ठिकाणी शब्द काय झाला
त्या दिवशी सांगितले
मग त्यावेळेस
ना, त्या दिवशी हेच बोलले.
नाही, आता असे निर्देश देण्यात आलेले आहेत की कुठलाही बिबट इतरत्र सोडण्यात येऊ नये. ते सगळे जे बिबट आहेत ते याला जातील, माणिकडोहला सोडतात. तुम्ही ऐका ना ताई, एक मिनिट बसा खाली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.